नमस्कार, स्टुडिओ संजीवनीमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनःपूर्वक स्वागत. आज आपण डॉक्टर नीता पांढरीपांडे यांची मला काही सांगायचंय ही कथा ऐकणार आहोत. आता आपण सुरुवात करू. पावसाळ्याचे दिवस होते. बाहेर अंधारून आले होते. आकाशात काळ्या ढगांची गर्दी झाली होती. तिच्या मनात देखील विचारांचे काहूर माजले होते. संध्याकाळ होत आली होती. सोसाट्याचा वारा सुटला होता. सू सू करत वारा थैमान घालू लागला. खिडकीतून दिसणाऱ्या थोड्या अंतरावर असणाऱ्या शाळेच्या मैदानात धुळीचा लोट उठला. भवऱ्यासारखा गोलाकार घुमत घुमत खाली आला. पालापाचोळा उडू लागला. अचानक आकाशात लक्कन वीज चमकली आणि बघता बघता टपोऱ्या थेंबांचा वर्षाव सुरू झाला. मातीचा सुगंध आसमंतात दरवळला. एरवी तिला पावसाळा अतिशय आवडे. थंडगार सरींचा स्पर्श अनुभवण्यात तिला आनंद मिळे. पावसात मनसोक्त भिजण्याची तिला अत्यंत आवड. पावसाचे हातावर पडणारे मोती झेलत उधळत त्याचा आनंद ती नेहमीच लुटत असे. पण आज अचानक येणाऱ्या पावसाने थैमान घालणे सुरू केले होते. पावसाचे पाणी खिडकीतून आत येऊ लागले तेव्हा तिने खिडकी बंद केली. वाढत्या पावसाबरोबरच तिच्या मनातील काळजी देखील वाढत गेली होती. प्रेरणाच्या फोनने ती बेचैन झाली होती. प्रेरणाने फोनवर मनीषबरोबर लग्न न करण्याचा निर्णय सांगितला होता. त्याच्याबरोबर लग्न करण्याची प्रेरणाची इच्छा नाही हे ऐकून तिला धक्काच बसला होता. कारण विचारल्यावर घरी आल्यावर सगळे सविस्तर सांगेन एवढे सांगून तिने फोन बंद केला होता. प्रेरणाच्या फोननंतर ती अस्वस्थ होती. समजेन असं झालं होतं की प्रेरणा असे का वागत आहे. तिच्या मनात वाईट विचार येत होते. रात्रभर तिचा डोळा लागलेला नव्हता. असंख्य वाईट विचार तिच्या मनाला हिंदोळे देत होते. माणसाचे मन असेच असते. चांगले विचार येण्याआधी वाईट विचार येतात आणि ते शरीर मनाला घेरून टाकतात. प्रेरणाचे कॉलेजच्या मुलावर प्रेम आहे का म्हणून तर तिने लग्न मोडण्याचा निर्णय केला नसेल ना? तो मुलगा तिला त्रास तर देत नसेल ना? म्हणून तिला हा निर्णय घ्यावा लागत असेल का? एक ना दोन असंख्य विचारांनी ती बेचैन झाली होती. उगाचच मी तिला हैदराबादला उच्च शिक्षणासाठी पाठवले. तेथे ती हॉस्टेलमध्ये राहते. टी व्हीवर बघितलेल्या अनेक बातम्यांमधून हॉस्टेलला राहणाऱ्या अनेक मुलींचे स्वैरवर्तन ती बघत होती. एक एक वाईट घटना तिच्या डोळ्यासमोर नाचत होत्या. तिच्या मनात विचार येत होते. आजकाल मुलं मुली एकत्र कॉलेजात शिकतात. लोणी आगीजवळ ठेवले तर ते वितळणारच ना? नाही नाही, असा विचार करणे अगदी चुकीचे आहे, तिच्या मनाने ओरडून सांगितले. कोणत्या काळात राहत आहेस तू? आज प्रत्येक क्षेत्रात स्त्रिया पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून अग्रेसर होत आहेत. स्पर्धा परीक्षेत पुरुषांपेक्षा सरस ठरत आहेत. स्त्रियांनी आपल्या मुलींबद्दल असा विचार केला तर तिने मनाला दटावले, आपल्या मुलीबद्दल चुकीचा विचार कधीही करू नकोस. अगदी खरं आहे, मी चुकीचा विचार करत आहे. प्रेरणा अतिशय समजूतदार, हुशार आहे. तिच्यावर मी चांगले संस्कार केलेले आहेत. तिच्या गुणांना नेहमी वाव देऊन तिला प्रोत्साहन दिलेले आहे. तिच्या इच्छा नेहमी पूर्ण करायचा प्रयत्न केला आहे. ती देखील कधीही चुकीचे वागली नाही. अवास्तव गोष्टींसाठी तिने कधीही हट्ट केला नाही. आपण तिला हवे ते शिक्षण दिले. ती मुलगी आहे याची जाणीव तिला कधीही दिली नाही. मुलाप्रमाणे तिला वाढवले. लहानपणापासून तिला मैत्रिणीप्रमाणे वागवले. तिच्या मनातील प्रत्येक गोष्ट ती मला सांगत असे. मी तिची आई असले तरीही माझ्या मताप्रमाणे तिने वागावे असा मी कधीही आग्रह केला नाही. चांगल्या वाईटाची जाणीव तिला वेळोवेळी करून दिली, पण तीही समजावून सांगून, तिच्या भावना जाणून घेऊन, तिच्या इच्छा आकांक्षा समजून घेऊन. लहानशा गावातले रीतिरिवाज वेगळेच असतात. तेथे लोक काय म्हणतील याकडे लक्ष देणे गरजेचे असते. ज्या समाजात आपण राहतो त्यांना डावलून माणूस राहू शकत नाही. प्रेरणाला लहानशा गावातून एकटीला हैदराबादला पाठवायचा निर्णय घेतला तेव्हा गदारोळ उठला होता. लग्न करायचं सोडून मुलीला उच्च शिक्षणासाठी बाहेर पाठवत आहोत हे ऐकून गदारोळ उठला होता. अनेकांनी घरी येऊन कान उघाडणी केली होती. चांगल्या मनाने सांगणाऱ्या लोकांचे ऐकणे जड जात नाही, पण उगीच घुमवून फिरवून बोलणाऱ्या लोकांच्या गोष्टी मन दुखवून जातात. त्यावेळी मात्र कोणाचे काहीही न ऐकता मी प्रेरणाला हैदराबादला पाठविले होते. प्रेरणावर केलेल्या संस्कारांवर माझा पूर्ण विश्वास होता. माझी प्रेरणा कधीही चुकीचे पाऊल उचलणार नाही याची मला पूर्ण खात्री होती. तिने आपल्या मनाला समजावले. ती विचार करू लागली, मग काय कारण असावे बरे? काळजी आणि चिंता यामुळे तिची विचारशक्ती कमी झाली होती. पहाट होता होता तिचे डोळे मिटू लागले आणि तिला झोप लागली. आतुरतेने ती प्रेरणाची वाट पाहत होती. मागील तीन महिन्यातील घटना तिच्याभोवती फेर धरून नाचत होत्या. मुंबईहून प्रेरणाला बघायला मुलगा आणि त्याचे आई वडील आले होते. प्रेरणाच्या रेखा आत्याच्या ओळखीने हे स्थळ आले होते. त्या परिवाराशी रेखा आत्याचे चांगले संबंध होते. आत्याबरोबरच ती मंडळी आलेली होती. आत्याने सांगितल्यामुळे कोणतीही चौकशी न करता बघायचा कार्यक्रम ठरवला होता. प्रेरणाला बघितल्यावर त्यांना मुलगी खूप आवडली आणि ताबडतोब साखरपुडा करण्याची इच्छा त्यांनी व्यक्त केली होती. साखरपुडा मोठा समारंभ करून साजरा करण्यात आला. सगळ्या परिचितांना बोलावले होते. वाटत होते जणू लग्नच आहे की काय. केवळ सात फेऱ्यांची उणीव होती. मुलाकडील लोकांच्या सगळ्या मागण्या मी पूर्ण केल्या होत्या. मुलाला हिऱ्याची अंगठी, सोन्याची जाड चेन, सूट बूट, घरच्या सर्वांना योग्य तो अहेर केला होता. ती सगळी मंडळी खूप खुश झाली होती. प्रेरणा देखील खूप खुश होती. मनीष तिला खूप आवडला होता. राजबिंडा मनीष प्रेरणाला अगदी साजेसा असाच होता. गोड लाघवी बोलून समोरच्याचे मन जिंकण्याची कला त्याला चांगलीच अवगत होती.
साखरपुड्याच्या दुसऱ्याच दिवशी सर्व मंडळी मुंबईला परत गेली, कारण काही कामासाठी मनीषला लंडनला जायचे होते. प्रेरणा देखील कॉलेजसाठी हैदराबादला रवाना झाली होती. दोन तीन महिन्यातच ती इंजिनियर होणार होती. त्यामुळे येथे न रेंगाळता ती देखील ताबडतोब निघून गेली होती. या सर्व गोष्टी तिला राहून राहून आठवत होत्या. साखरपुड्यानंतर चेगूरहून हैदराबादला परतल्यावर मी अभ्यासाला लागले होते. इंजिनिअरिंगचे हे माझे शेवटचे वर्ष होते. चांगले गुण मिळवून मला पास व्हायचे होते. आतापर्यंत सत्याऐंशी टक्के गुण मला मिळाले होते, पण आजकाल माझे अभ्यासात लक्ष लागत नव्हते. मनीषचा चेहरा सारखा माझ्या डोळ्यांसमोर नाचत असे. त्याचे ते मोहक मनोहारी बोलणे सारखे आठवे आणि मी आठवणीत रममाण होत असे. कितीही प्रयत्न केले तरीही त्यांची ती सुंदर आकर्षक छबी माझ्या डोळ्यांसमोरून जात नसे. अनेकदा हॉस्टेलमधील खोलीच्या खिडकीत उभे राहून मी बाहेर बघत बसत असे. मुख्य गेटपासून हॉस्टेलपर्यंत दोन्ही बाजूला सुंदर गुलमोहराची झाडे आहेत. त्याची पाने हळूहळू झडत होती. वाऱ्याच्या झोक्याने ती इतस्ततः पसरत होती. त्यांची इतक्या दिवसांची साथ जणू सुटत होती असं वाटे. पण बघता बघता आज मात्र गुलमोहर लाल फुलांनी मोहरला होता. गुलमोहराची फुलं मनाला प्रसन्न करीत होती. प्रेरणाला वाटलं की फुलं जणू माझेच प्रतिनिधित्व करीत आहेत. माझ्या मनातही गुलमोहर फुललेला आहे. मनीषच्या आठवणीने ती अगदी बेचैन झाली. तिच्या मनात विचार आला, मनीष देखील माझ्या आठवणीने इतका बेचैन होत असेल का? रोज मी मनीषच्या फोनची वाट बघत असे. हॉस्टेलवर येऊन मला आठ दिवस झाले होते, पण त्याचा एकही फोन आलेला नव्हता. माझ्या ईमेलचे देखील त्यांनी उत्तर दिलेले नव्हते. माझ्या मैत्रिणींना मी बघत होते. लग्न ठरल्यानंतर तास तासभर त्या आपल्या होऊ घातलेल्या नवऱ्याबरोबर गप्पा करीत असत आणि मी मात्र त्या रात्री मी अतिशय बेचैन होते. मनीषच्या आठवणीने काही सुचत नव्हते. अभ्यासात देखील लक्ष लागत नव्हते. त्याच्या आठवणीने बेचैन होऊन आपणच त्याला फोन करूया या विचाराने मी उठले. हॉस्टेलच्या आवारात बाहेर जाऊन मी मनीषला फोन लावला, पण त्याने फोन उचलला नाही. वेळ मिळाला की फोन कर असा मेसेज मी त्याला टाकला. मैत्रिणींनी मला बाहेर जाताना पाहिले होते. परत येताच त्यांनी मला चिडवायला सुरुवात केली. त्यांना काय उत्तर द्यावे हे कळेनासे झाले होते, पण तरीही मनीषच्या नावाने मला त्यांचे चिडवणे आवडत होते. मनात प्रेमाचे कारंजे उडू लागले होते आणि मनीषचे सगळे वागणे विसरून मी पुन्हा त्याच्या स्वप्नात रममाण झाले होते. वाट बघून चार दिवस झाले तरीही मनीषचा एकही फोन किंवा मेसेज आला नाही. माझे कुठेच लक्ष लागेनासे झाले होते. कॉलेजमध्ये शरीराने मी उपस्थित असे, पण मनाने आता मनीष लंडनला गेला असणार तेव्हा त्याच्या फोनची वाट बघणं चुकीचं होतं, पण एखादा मेसेजही टाकला नव्हता याचे मला अतिशय वाईट वाटत होते. महिनाभर झाला होता. मनीष दोन दिवसांपूर्वीच लंडनहून परत आला असणार हा विचार करून दुसऱ्या दिवशी रविवारी सकाळीच मोठ्या उत्साहाने मी पुन्हा मनीषला फोन केला.
मनीषने फोन उचलला. लाडात येऊन काहीशा कृतकोपाने मी त्याला फोन न करण्याचे कारण विचारले तेव्हा तो म्हणाला, मला व्यर्थ खर्च केलेला आवडत नाही. कारण नसताना फोनवर गप्पा मारण्यासाठीचा खर्च मला अजिबात चालत नाही. फोनवर मी प्रेमाच्या गोष्टींची अपेक्षा करीत होते, पण तो मात्र केवळ पैशाच्या गोष्टी करीत होता. मनीष म्हणाला, उगाचच वेळ व्यर्थ घालवण्यापेक्षा आतापासून नोकरीसाठी प्रयत्न करायला सुरुवात कर. लग्नानंतर मुंबईला येण्याआधी तुला येथे नोकरी मिळायलाच हवी. पैसा कमवायलाच हवा. तुझा सगळा खर्च तुलाच करायचा आहे. मी तुझ्यासाठी एक नवीन पैसा देखील खर्च करणार नाही हे लक्षात ठेव. हे बोलून त्याने फोन ठेवून दिला होता. मनीषचे बोलणे ऐकून मी अवाक झाले. मला वाटले की तो माझी थट्टा करीत आहे. साखरपुड्याच्या वेळीचे त्याचे लाघवी बोलणे मला आठवले आणि मनात विचार आला, ही अशी जीवघेणी थट्टा त्यांनी का करावी बरे? पण त्यांच्या बोलण्याचा मी जसा जसा विचार करू लागले तेव्हा वाटले, नाही, ही थट्टा नक्कीच नाही. त्यांच्या आवाजातील स्पष्टता, दृढता माझ्या लक्षात आलेली होती. मनीष असं का म्हणाले? बायको म्हणजे ओझं असतं का? लग्नाआधीच जर त्यांचे असे विचार असतील तर लग्न झाल्यावर माझं कसं होणार? मी कल्पना देखील करू शकत नव्हते. मी बघितलेला मनीष असं काही बोलू शकेल यावर विश्वास बसत नव्हता. तो इतका निष्ठूर आणि संवेदनाशून्य असेल ही कल्पनाच मला सहन होत नव्हती. माझ्या मनाला समजावणे अतिशय कठीण होतं की ही वाक्य मनीषच बोलत होता. मनीषच्या आठवणींना मोठ्या प्रयासाने बाजूला सारून तिने मोठा श्वास घेतला. ताजी हवा छातीत भरून घेतली. ती मानसिक ताण कमी करण्याचा प्रयत्न करू लागली. खोलीत शिरताना तिच्या मनात विचार येत होता, असं एखादं बटन नाही का की जे दाबलं की मनात येणारे विचार बंद होतील. मनीषच्या बोलण्याने ती खूप दुखावली होती. त्याच्या बोलण्यातील कटू सत्य पचविणे तिला अतिशय कठीण झाले होते. स्त्री कोणत्याही जाती, धर्म, वर्ग, समाजाची असो, अनेकदा पुरुषांच्या अवहेलनेची शिकार होते. प्रेरणा व्यतीत दुःखी झाली होती. विचारांचे प्रचंड वादळ तिच्या मनात उठलेले होते. ज्या गोष्टी ती विसरू बघत होती तेच शब्द तिच्या कानात घणाचे घाव घालीत होते. परीक्षा जवळ आल्या होत्या. ती आता सगळं काही विसरून अभ्यासात व्यस्त झाली होती. कोणत्याही गोष्टीत वेळ न घालवता तिने मन अभ्यासावर केंद्रित केलेले होते. त्या दिवशी माझा वाढदिवस होता. मैत्रिणींबरोबर जेवायला बाहेर जायचं ठरलेलं होतं. सकाळपासून मी मनीषच्या फोनची वाट बघत होते. मला पूर्ण विश्वास होता की तो फोन करेलच, पण एखादी सुंदरशी भेटवस्तू देखील नक्कीच पाठवेल. पण मनीषचा ना फोन आला ना भेटवस्तू. मैत्रिणींबरोबर जाऊन परतल्यावर मी आतुरतेने फोनची वाट बघत उदास बसले होते. मनात विचार आला, मनीषला आत्ताच जर माझ्या भावनांची कदर नाही, तो आत्ताच जर इतका निष्काळजी आहे तर लग्नानंतर माझं कसं होणार? त्यांच्या जीवनात माझं स्थान तरी काय आहे?
काही न सुचून मी खोलीसमोरील व्हरांड्यात फेऱ्या मारू लागले. हॉस्टेलच्या मागील बाजूला नेहमीप्रमाणे झोपडीतील माणसे उकिडवी बसून बिडी ओढत बसलेली होती. उघडी नागडी मुले खेळत उड्या मारीत होती. बायका रात्रीच्या स्वयंपाकात व्यस्त दिसत होत्या. स्त्री पुरुषांच्या चेहऱ्यावर उदासीनतेचे सावट दिसत होते. मनात विचार आला, माझे मन उदास असल्यामुळे मला सगळेजण उदास आहेत असं वाटत आहे की काय? मनाला समजावीत मी खोलीत जाऊन अभ्यास करायचं ठरवलं, कारण दोन दिवसानंतरच परीक्षा सुरू होणार होत्या. आठ दहा दिवसानंतर मनीषचे पत्र आले. माझा आनंद गगनात मावेना. मनात विचार आला की पोस्टाच्या हलगर्जीमुळे नक्कीच पत्र मिळायला उशीर झाला असणार. मनीषने पत्र पाठवले होते, पण त्यावर तिकीटं लावलेली नव्हती. मला पैसे भरावे लागले होते. पण त्यावेळी या लहानशा गोष्टीकडे माझे लक्ष गेले नव्हते. जाडजूड पत्र बघून माझं मन हरखून गेलं होतं. इतक्या दिवसांनी पत्र लिहिलं आहे. इतके जाडजूड पत्र बघून खूप आनंदाने मी पत्र उघडले. पण पत्रात दोन शब्दही प्रेमाचे नव्हते. मनीषने लिहिले होते, वडिलांच्या प्रॉव्हिडंट फंडचे किती पैसे मिळाले आहेत, ते कोणाच्या नावावर आहेत, तुम्ही राहत आहात तो बंगला वडिलांनी तुझ्या नावावर केला आहे की नाही, शेती कोणाच्या नावावर आहे, हे सगळे तुझ्या नावावर नसेल तर लग्नाआधीच तू आपल्या नावावर करून घे. तुझ्या आईचा काय भरोसा, वडिलांप्रमाणेच ती देखील एखाद्या दिवशी कधी टपकेल याचा नेम नाही. लग्नानंतर ती तुझ्या चुलत भावाला घरी राहायला बोलावणार असं म्हणत होती. तो आला की नक्कीच हळूहळू त्यांच्याकडून सगळं आपल्या नावावर करून घेईल, म्हणून लग्नाआधीच तू सगळं आपल्या दोघांच्या नावावर करून घे. एरवी बंगला, शेतीतून आपल्याला काहीही मिळणार नाही. तुला माहीत आहे का, आज तुमच्या बंगल्याची किंमत तीन चार करोड तरी असेल. आईचा काय भरोसा, ती तो बंगला तुझ्या चुलत भावाच्या नावे देखील करून टाकेल, कारण तो गरीब आहे, तेव्हा त्याचा पुळका त्यांना येणारच. म्हणून आधीच आईकडून सर्व संपत्ती आपल्या दोघांच्या नावे करून घे. आणि हो, एक गोष्ट सांगायची विसरलो होतो. लग्नासाठी आम्ही लोक येणार आहोत. त्या सर्वांची विमानाची तिकिटे तुम्हीच काढायची आहेत. आत्ताच काढून लवकरात लवकर पाठवा. नावाची यादी सोबत पाठवत आहे. तुझ्यासाठीच आम्ही सगळी मंडळी येणार आहोत, तेव्हा एवढा खर्च तुम्हाला करायलाच हवा, नाही का? क्षणातच माझ्या आशा आकांक्षांची होळी झाली. सगळं काही जळून राख झालं होतं. किती सुंदर स्वप्न रंगवली होती मी. कोणीतरी केवळ माझं होणार होतं, अगदी माझं, जो माझ्या भावना समजून घेईल, माझ्यावर मनापासून प्रेम करेल, माझा स्वीकार करून मला प्रेम आदर देईल, माझ्यासाठी सगळं काही करायला तयार राहील. हेच प्रेम, हाच विश्वास जीवनाचा आधार असतो. पण ती आधारशिलाच माझ्या पायाखालून निसटली होती आणि मी अगदी एकटी पडले होते. सगळ्या इच्छा आकांक्षाची राख रांगोळी झाली होती. माझ्या नशिबाला दोष देत मी निस्तब्ध बसून होते. डोळ्यातून वाहणाऱ्या अश्रूंना थांबवण्याचा मी प्रयत्न केला नाही.
काही वेळाने तिने स्वतःला सावरले. तिटकारा, घृणा, तिरस्काराने तिचे मन भरून आले होते. माणसाची मनोवृत्ती इतकी विकृत का झाली आहे? आपल्या स्वार्थपूर्तीसाठी आजही वधूपक्षाकडून हुंडा घेण्याची पद्धत कमी का होत नाही? मुलांच्या शिक्षणाचा अर्थ तरी काय? शिक्षणाने जर शहाणपण येत नसेल तर त्या पदव्या व्यर्थ नाही का? आधुनिक काळात इतक्या लाजीरवाण्या पद्धतीने वधूपक्षाकडून जेवढे उकळता येईल तेवढे उकळायचे, ही काय पद्धत? मुलींनी तरी या सगळ्या गोष्टी का सहन कराव्या? जुन्या परंपरा पद्धतीचा का स्वीकार करावा? शिक्षित होऊन देखील त्यांच्या वाटेला ही लाचारी, विवशता का? प्रेरणाचे डोळे भरून आले. आपण एक वाईट स्वप्न बघत आहोत असा तिला भास झाला. एक अत्यंत वाईट स्थितीतून आपण जात आहोत हे तिला जाणवले. पण झाले ते बरेच झाले. वाईटातून चांगले म्हणजे लग्नाआधीच मनीषचा खरा चेहरा माझ्यासमोर उघडा पडला. लग्नानंतर हे कळले असते तर मी काय केले असते? आपले सर्वस्व हरवून बसले असते. माझे जगणे कठीण झाले असते. आयुष्याचे नुकसान झाले असते. सत्यस्थिती माझ्यासमोर आ वासून उभी होती. माझ्या हृदयात ज्वालामुखीचा स्फोट झालेला होता. त्या ज्वालांना शांत करणे मला फार कठीण जाणारे होते. त्या तप्त ज्वाला माझं सर्व काही नष्ट करतील की काय याची भीती मला वाटू लागली होती. महत्प्रयासाने मी स्वतःवर नियंत्रण ठेवले. परीक्षा सुरू होती. शेवटचे दोन पेपर राहिलेले होते. प्रयत्न करून देखील त्या दिवशी मी अभ्यास करू शकले नाही. रात्रभर अनेक उलट सुलट विचाराने मन बेचैन अस्वस्थ होते. एक क्षणभर देखील डोळा लागला नव्हता. गंभीरपणे विचार करून मी एका निर्णयापर्यंत पोहोचले. ज्या व्यक्तीचे माझ्यावर प्रेम नसून केवळ माझ्या पैशावर प्रेम आहे अशा व्यक्तीचा मी जीवनसाथी म्हणून विचार देखील करू शकत नव्हते. हॉस्टेलमध्ये मी एकटी पडले होते. हात लांब करून आईचा स्पर्श अनुभवू पाहत होते, पण माझ्या नजरेतील माझ्या हातापासून खूप दूर असलेल्या आईच्या मायेचा स्पर्श मिळू शकत नव्हता. मी स्वतःला सावरले, मन घट्ट केले. एक दृढ निश्चय करून सकाळ होताच मी आईला फोन करून आपला निर्णय सांगितला. माझा निर्णय ऐकून आई अवाक झाली. काय झाले हे तिला कळेना. तिला धक्काच बसला होता. काही क्षण काहीही न बोलता ती स्तब्ध झाली होती हे मला जाणवत होते. काही क्षणानंतर तिने मला कारण विचारले तेव्हा तिच्या आवाजात उत्तेजना, चीड, काहीसा संशय मला जाणवत होता. मी शांत स्वरात तिला सांगितले की चार दिवसांनी परीक्षा संपल्यावर ताबडतोब मी घरी येत आहे, तेव्हा सविस्तरपणे सांगेन. एवढे बोलून मी फोन ठेवून दिला आणि आश्वस्त होऊन स्वतःला अभ्यासाला जुंपले. लग्नाची तयारी झाली होती. पत्रिका छापून आलेल्या होत्या. बाहेर पाठवायच्या पत्रिका पत्ते लिहून तयार होत्या. उद्याचा चांगला दिवस बघून मी त्या पोस्टात टाकणार होते आणि आता प्रेरणा लग्न करणार नाही असं म्हणत होती. काय कारण असावं बरं? विचार करून तिचे डोके भणभणायला लागले होते. चार दिवस कसे काढले तिचे तिलाच ठाऊक. चार दिवसात ती म्हातारी दिसू लागली होती. चेहऱ्याची रया उडाली होती आणि एकदाची प्रेरणा आली.
आईला बघताच तिच्या गळ्यात पडली. इतके दिवस थांबवून ठेवलेले अश्रू आईला बघताच घळघळू लागले होते. हुंदके देऊन ती रडत होती. प्रेरणाचे हे रूप बघून आई घाबरून गेली. प्रेरणाला सोफ्यावर बसवत तिने पाणी दिले आणि तिला शांत केले. प्रेरणा, आता सांग बरे काय झाले आहे बेटा? तुझे दुसऱ्या कोणावर प्रेम आहे का? अगं असं असेल तर तू हे मला आधीच नाही का सांगायचे? तू मनीषसारख्या एका चांगल्या मुलाला फसवले आहेस. चांगला, सभ्य, वाह! प्रेरणाच्या या व्यंगात्मक बोलण्याने आईचे हृदय भरून आले. प्रेरणाच्या शब्दात असलेला उपहास तिला जाणवत होता. ती आश्चर्याने प्रेरणाकडे बघू लागली. तिला काहीही समजेना झालं होतं. प्रेरणा असं का बरं म्हणते आहे हा प्रश्न तिला सतावू लागला. पण काहीही न बोलता न रागवता ती प्रेरणाकडे बघत होती. आईला कसं आणि काय सांगावं हे प्रेरणाला कळेना. डोळे पुसत तिने पर्समधून मनीषचे पत्र काढून आईच्या हातात दिले. आई, त्या सभ्य चांगल्या संस्कारी मुलाचे हे पत्र वाच. पत्र वाचता वाचता आई आश्चर्यचकित झाली. आश्चर्याने दुःखाने तिचे डोळे झरू लागले. त्यांना स्वतःच्या लग्नातल्या गोष्टी आठवल्या. आई वडिलांची मी एकुलती एक लेक होते. हुंड्यासाठी बाबांना काय देऊ आणि काय नको असं झालं होतं. पण त्यांच्या पती जगदीशने प्रेमाने आणि दृढपणे काहीही घ्यायला नकार दिला होता. लग्न ठरविताना त्यांनी स्पष्टपणे वडिलांना सांगितले होते की मी तुमच्याकडून काहीही घेणार नाही. आहे त्या परिस्थितीत रेखा राहणार असली तरच माझा लग्नाला होकार आहे. मी तिला सुखात ठेवीन हा तुम्हाला शब्द देतो. माझ्या हिमतीवर मी सगळं काही करीन, पण माहेरून तिने काहीही आणलेलं मला आवडणार नाही. आणि खरोखर त्यांनी आपला शब्द पाळला होता. माझ्या आई-वडिलांच्या मृत्यूनंतर देखील त्यांनी सर्व संपत्तीचा ट्रस्ट करून पैसे आणि बंगला वृद्धाश्रमाला देऊन टाकला होता. आणि आज त्यांचा होणारा जावई पैशाचा इतका लालची आहे हे बघून त्यांना वाईट वाटले. कोणतीही चौकशी न करता आपण लग्न ठरवले याचे त्यांना फार वाईट वाटत होते. त्यांना विचारमग्न बघून प्रेरणा म्हणाली, आई तूच सांग, लग्नाच्या आधीच ज्या व्यक्तीला माझ्या पैशाचा मोह आहे लग्नानंतर तो काय करेल याची मी कल्पना देखील करू शकत नाही ग. आई, मला माफ कर. मला माहीत आहे की लग्नाची सगळी तयारी झालेली आहे, पण माझा नाईलाज आहे. अशा लोभी व्यक्तीशी मी लग्न करू शकत नाही. त्याचे माझ्यावर प्रेम नसून माझ्या पैशावर प्रेम आहे. लग्नाआधीच त्याने मला सांगितले आहे की माझा सगळा खर्च मलाच करावा लागणार आहे, नोकरी करावी लागेल. त्यावेळी त्यांचे बोलणे मी थट्टा म्हणून टाळले, पण आता लक्षात येत आहे की ती थट्टा नव्हती. आई, तूच मला सांगितले होते की विवाह म्हणजे पती पत्नीचे आजीवन बंधन, परस्परांचे सहचर्य, सामंजस्य, एक दुसऱ्यासाठी त्याग, प्रेम. विवाह म्हणजे दायित्व. हे दोघांनीही समजून एकमेकांसाठी जगायचे असते. एक दुसऱ्याच्या सुखदुःखात हातात हात घालून जगायचे असते. दोघेही एकमेकांना पूरक असायला हवेत.
आई, विवाह पती पत्नीतील मैत्री आणि भागीदारी आहे. वैवाहिक जीवनातून दोघांच्याही सुखासाठी, विकासासाठी आणि पूर्णत्वासाठी सहयोगाची, प्रेमाची, निस्वार्थ त्यागाची, अनेक गुणांची शिकवण. लग्न म्हणजे रेशीमगाठ. आई, अगं मनीष स्वतः लाखोनी कमावतो आहे, मग पैशाचा एवढा मोह का? आई, खरंच ग, अशा माणसाशी लग्न करून मी सुखी होऊ शकणार नाही. मला पूर्ण विश्वास आहे की तू माझ्या भावना समजून घेशील, माझ्या भावनांचा आदर करशील. लोक काय म्हणतील त्याला घाबरून तू मला हे लग्न करायला भाग पाडणार नाहीस ही मला खात्री वाटते. माझा विश्वास खरा आहे ना? काही मोठ्या विश्वासाने प्रेरणाने आईकडे बघितले. मनातील कटुता, अपमानित झालेले मन, असहाय्यता, सगळ्या भावना तिच्या प्रामाणिकपणे उच्चारलेल्या शब्दातून आईपर्यंत पोचल्या होत्या. एक वाईट अनुभव आयुष्याला बरंच काही शिकवून जातो. प्रेरणाची मनस्थिती बघून माझे मन हेलावले. तिचा निर्णय ऐकून मला आनंद झाला होता. माझ्या मुलीचा मला खूप अभिमान वाटला. तिने योग्य वेळी उचित निर्णय घेऊन आम्हा सर्वांना खाईत पडू दिले नव्हते. मी प्रेमाने प्रेरणाला मिठी मारली, तिला कुरवाळले. आनंद आणि अनुरागाचा एक सुवासित झोका त्यांचे संपूर्ण जीवन आनंदित करून गेला हे दोघींनाही जाणवले आणि हातात हात घालून दोघी घरात गेल्या. बाहेर पाऊस सुरू झाला होता. तापलेल्या जमिनीवर पावसाचे थेंब पडून मातीचा सुवास पसरलेला होता. धरती देखील आता शांत शीतल झालेली होती. ही कथा इथेच संपली. आज मी वाचलेली डॉक्टर नीता पांढरीपांडे यांची Mala Kahi Sangaychay ही कथा तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि सोबतचं बेल आयकॉनही दाबा, ज्यामुळे माझे येणारे नवीन नवीन व्हिडिओ सगळ्यात आधी तुम्हाला ऐकायला मिळतील. आता आपण पुन्हा भेटू अशाच एखाद्या कथा किंवा कादंबरी वाचनासाठी. तोपर्यंत मी तुमचा निरोप घेते. धन्यवाद.